महाराष्ट्रातील सर्वात मोठी कराटे स्पर्धा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्र चॅम्पियन कराटे लीग शरयू चषक दोन हजार पंचवीसचे आयोजन शनिवार वीस सव्वीस एप्रिल आणि रविवार सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बारामती येथील श्री महावीर भवन, तीन हत्ती चौक येथे उत्साहात पार पडले. या भव्य स्पर्धेत सांगलीचा अंश स्वप्नील कोळी याने आपली चमकदार कामगिरी सादर करत काता प्रकारात आणि कुमिते प्रकारात प्रत्येकी एक सुवर्णपदक जिंकून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. दोन सुवर्णपदक सुवर्णपदकांची ही कामगिरी अंशने आपल्या कौशल्य, मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर साध्य केली आहे. अंश कोळी याला सांगलीतील सुप्रसिद्ध कराटे प्रशिक्षक महेश भोकरे तसेच कानी जिंकू चॅम्पियन्स कराटे अकॅडमी, सांगली येथील सर्व प्रशिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. अंश हा सध्या एम आय टी विश्वशांती गुरुकुल शाळा, सांगली येथे इयत्ता पाचवीत शिक्षण घेत आहे. या यशाबद्दल अंशवर अभिनंदनाचा वर्षाव होत असून त्याच्या पुढील वाटचालीसाठी सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. अंशने आपल्या प्रगतीने सांगली शहराचे नाव उज्ज्वल केले असून आगामी काळात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्येही तो नक्कीच यश मिळवेल, असा विश्वास त्याचे मार्गदर्शक व्यक्त करत आहेत.